यात सुख नाही, त्यातही सुख नाही. हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. पैसा मिळतो, पण मन शांत नसतं. यश मिळतं, पण समाधान टिकत नाही. माणसं जवळ असतात, तरी आतून एकटेपणा जाणवतो. मग प्रश्न पडतो, खरं सुख आहे तरी कुठे? हळूहळू एक गोष्ट कळते, सुख बाहेर कुठेच नाही, ते आत आहे. मन शांत असताना साधेपणात जगण्यात जे समाधान मिळतं, तेच खरं सुख. आणि जेव्हा मन अस्वस्थ असतं, श्री swami samarth हे नाव ओठांवर आलं की नकळत शांतता मिळते. मंदिरात उभं राहून केलेलं साधं दर्शन, कोणताही आग्रह नाही, तरी मन भरून येतं. गुरु आपल्यासाठी आहेत ही जाणीवच मोठं समाधान देऊन जाते. सुख म्हणजे नेहमी हसणं नाही. सुख म्हणजे मन शांत असणं. जे आहे त्यात कृतज्ञता, गुरूंवर विश्वास आणि प्रेमाने जगणं. यातच खरं टिकणारं सुख आहे. Shiv Shankar Shambho.